नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आलेली सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे तलाठी पदभरतीबाबत. तलाठी भरती घोटाळ्याचे मित्रांनो कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत आहे असं मित्रांनो ह्या बातमीत सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, डेट चेक करून घ्या, आज झालेली ही महत्त्वाची अपडेट आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेले कोणती नवीन अपडेट आली तर तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. फक्त विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी आली होती, ही अपडेट मी तुम्हाला आता प्रोव्हाइड करत आहे, पण अपडेट देणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करत आहे. तर बघा अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती घोटाळा प्रकरणाचे कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण आपल्याला जाणून घ्यायचं आहे, पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा, कारण पाच सप्टेंबरला मित्रांनो पोलिसांनी औरंगाबादच्या म्हणजेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आयॉन डिजिटल परीक्षा केंद्राच्या बाहेरून राजू नागरे याला अटक केली होती. त्याला मित्रांनो पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर पोलिसांना थेट मंत्रालयातून फोनाफोनी सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे ह्या प्रकरणात अनेक मोठे मासे असण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील तलाठी पेपर फुटी प्रकरणात मूळ पेपर नागपुरातून मित्रांनो फोडण्यात आला असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो पोलिसांनी तपास केला आणि मित्रांनो आता निकाल लागणार होता तलाठीचा, आणि त्यावेळेस मित्रांनो हा संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे. आणि मित्रांनो सांगितलेलं आहे की हा जी काही पेपर फुटीचं प्रकरण होतं तर याची मित्रांनो जी प्रश्नपत्रिका होती ती प्रश्नपत्रिका मित्रांनो नागपूरमधून फोडण्यात आली होती असं सांगितलेलं आहे. मग आता प्रश्न असा उपस्थित झाला आहे की नागपूरमधून जर हा पेपर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला पाठवला गेला तर नागपूरचे जे काही सेंटर असतील तर त्या सेंटरवर सुद्धा हा पेपर गेला असेल. मग त्याचबरोबर हा पेपर आणखी कुठे कुठे गेला हेही मित्रांनो प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे मित्रांनो याचा सखोल तपास झाला पाहिजे अशा ठिकाणी मागणी धरू लागलेली आहे. पुढे बघा, त्या ठिकाणच्या एका परीक्षा केंद्रावरून पेपर फोडून त्याचे प्रश्न हे छत्रपती संभाजीनगरच्या केंद्रावर पाठवण्यात आले होते. याचा पोलीस अधिक मित्रांनो तपास करत आहेत. तुम्ही बघू शकता पोलीस अधिक तपास या ठिकाणी करत आहेत. राज्यभरात तलाठी भरती परीक्षा सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान घेण्यात आली. यामध्ये पाच सप्टेंबर रोजी तलाठी भरतीचा पेपर या ठिकाणी मित्रांनो पेपर फुटला होता. छत्रपती संभाजीनगर येथील एका केंद्रातील पर्यवेक्षकाने उमेदवारांना उत्तरे पुरवली असल्याचं समोर आले होते. मात्र प्रत्यक्षामध्ये याचा सखोल तपास संभाजीनगर पोलिसांनी केल्यानंतर नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावरून परीक्षा देणाऱ्या उमेदवाराने तलाठीचा पेपर फोडून या पर्यवेक्षकाला प्रश्न पाठवल्याचं समोर आले आहे. त्यामुळे नागपूरमधून अजून नक्की किती परीक्षा केंद्रावर पेपर फोडून इतरत्र पाठवण्यात आले असा प्रश्न आता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने विचारलेला आहे. म्हणजे मित्रांनो हा पेपर आणखी कुठे कुठे गेला याचा संपूर्ण तपास झाला पाहिजे. आणि मित्रांनो ही जी भरती प्रक्रिया आहे तर याच्यामध्ये नेमका ठिकाणी हा प्रकार कसा झाला, पेपर फुटला, मग आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, निकाल जाहीर केला जाईल की याचा संपूर्ण तपास केला जाईल किंवा मित्रांनो ह्यावर काय ॲक्शन घेतली जाईल हे पाहणं गरजेचं आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे, आजची अपडेट आपण बघितलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर पुढील अपडेट हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.